30/7/2024चे बाजारभाव पाहूया. कांदा 12 ते 30 रुपये, लसूण 100 ते 200 रुपये, बटाटा 25 ते 30 रुपये, भेंडी 20 ते 35 रुपये, गवार 70 ते 80 रुपये, टोमॅटो 25 ते 30 रुपये, वाटाणा 70 ते 90 रुपये, घेवडा 40 ते 60 रुपये, दोडका 30 ते 40 रुपये, मिरची 30 ते 40 रुपये, भोपळा 20 ते 25 रुपये, काकडी 12 ते 18 रुपये, कारले 30 ते 35 रुपये, डांगर 7 ते 11 रुपये, फ्लावर 25 ते 30 रुपये, कोबी 10 ते 20 रुपये, वांगी 50 ते 55 रुपये, ढोबळी 15 ते 20 रुपये, तोंडली 10 ते 20 रुपये, बीट 15 ते 20 रुपये, शेवगा 75 ते 85 रुपये, घोसाळी 20 ते 25 रुपये, झेंडू भगवा 10 ते 20 रुपये, झेंडू पिवळा 10 ते 25 रुपये, कोथिंबीर 5 ते 8 रुपये जोडी, मेथी 8 ते 10 रुपये जोडी, शेपू 5 ते 6 रुपये जोडी, बीन्स 40 ते 50 रुपये, स्वीटकॉर्न 20 ते 22 रुपये, कलिंगड 8 ते 10 रुपये, पपई 25 ते 30 रुपये, लिंबू 30 ते 35 रुपये, खरबूज 25 ते 35 रुपये, भुईमुग 60 ते 70 रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.